महानगरपालिकेच्या विद्यमाने संचलित असलेल्या छत्रपती शाहू महाराज विद्यालय, मान्यवर कांशीरामजी विद्यालय हे शुभारंभापासून सुधाकर सोनवणेच्या अतिशय कुशल नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्याची प्रगती होत आहे. आज ज्या पद्धतीनं या दोन्ही विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी भविष्यकालाचा भारत म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना शंभर वर्ष ज्याला स्वातंत्र्याला होतील, म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस साली भारत ह्या जगाचं नेतृत्व करेल अशी सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीनं माननीय नरेंद्रजी मोदी यांनी पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. निश्चितपणे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांच्या कार्याला म्हणजे पंतप्रधान मोदी साहेबांच्या कार्याला निश्चितपणे गती मिळावी, यश मिळावं करता आज झटून त्या ठिकाणी काम करत त्यात शंभर वर्षाचा कार्यक्रम दिलेला आहे आणि त्याची पूर्ती व्हावी यासाठी सर्वच खात्याची लोक आणि मंत्रिमंडळात त्यांचे सर्व सहकारी, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आम्ही त्यांचे सहकारी मंत्रिमंडळ सदस्य निश्चितपणे त्या अनुषंगाने पावलं टाकत आहोत. आज या दोन्ही विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जो आपल्या जीवनातला शिक्षणाचा असलेला भाग, आरोग्याचा, क्रीडेचा, पर्यावरण, एकूण वनसंपदा आणि व्यापार, उद्यम या सर्वच बाबतीमध्ये देश संपन्न व्हावा यासाठी प्रयत्नशील कसं आहेत हे दाखवलेलं आहे. माननीय आयुक्त डॉक्टर कैलासजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेचे सर्व अधिकारी, प्रामुख्याने शिक्षण विभागातले अधिकारी या विद्यालयाला पूर्ण मदत करत आहेत. म्हणजे त्याची प्रचिती आज आपल्याला इथे आलेली आहे. हे सगळं काम बघून निश्चितपणे सुधाकर सोनवणेंचे प्रयत्न, महापालिकेचा असलेला पूर्ण पाठिंबा याची निश्चितपणे प्रचिती या ठिकाणी आलेली आहे. आणि भविष्यकालामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक शाळेमध्ये असं वातावरण होईल आणि विद्यार्थी नुसते कला दाखवण्याकरता नाही तर मनापासून देशाच्या संपन्नतेकरता प्रयत्नशील भविष्यकाळचे नागरिक आहेत, ते प्रयत्नशील राहतील असा विश्वास व्यक्त करतो.
नाही, खरं तर राजर्षी शाहू महाराज विद्यालय याला दोन हजार बावीसमध्ये पी एम श्री हे जे त्याला नामांकन म्हणता येईल किंवा पी एम श्रीमध्ये आपण गेलो. दोन हजार बावीसला आम्हाला असं वाटत होतं की पी एम श्री म्हणजे एखादा पारितोषिक असेल किंवा एखादी काहीतरी बक्षीस मोठं, परंतु असं काही नाही आहे. पी एम श्री त्याचा उद्देशच असा आहे की प्राईम मिनिस्टर प्रधानमंत्री स्कूल रायझिंग फॉर इंडिया, भारताचा उत्कर्ष करणाऱ्या शाळांच्या यादीमध्ये आमचं नाव त्या ठिकाणी समाविष्ट झालं. आणि त्याचे कंप्लायन्स आम्ही जर पाहिले तर म्हणजे पायाखालची वाळूच म्हणजे सरकली असं म्हणायला हरकत नाही. कारण आपण आमच्याकडे त्या आता व्ही आय पी रूममध्ये आम्ही माननीय आयुक्तांना, माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी जेवढे रिपोर्ट्स आहेत हे सगळे त्यांच्यासमोर ठेवलेत आणि एवढे सगळे कंप्लायन्स आहेत आणि हे कंप्लायन्स पूर्ण करता करता फक्त कागदावर नाही तर प्रत्यक्ष जीवनामध्ये त्याचा काय अर्थ आहे आणि त्याचा काय फायदा होणार आहे हे ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं त्यावेळेस आम्ही सुरुवातीला एक परिवर्तन महोत्सव रबाळे येथे घेतला होता आणि ह्यावेळेस आम्हाला आमची सीमा उल्लंघन करून कुठेतरी बंदिस्त जागेवर, चांगल्या जागेवर, ज्या ठिकाणाहून संपूर्ण नवी मुंबईला मॅसेज देता येईल आणि त्या ठिकाणी जाऊन हा समृद्ध भारताचा, सक्षम भारताचा, बलशाली भारताचा हा जो परिवर्तन महोत्सव आहे हा परिवर्तन महोत्सव विश्वनाथ भावे नाट्यगृहामध्ये व्हावा अशा प्रकारचा मनोदय सर्व सन्मान्य शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी बोलून दाखवला. आणि आम्हाला ज्यावेळेस तारीख मिळाली, लोक म्हणतात की एप्रिल फुल होणार, परंतु आम्ही एप्रिल कुल करून दाखवलेलं आहे. या ठिकाणी वृक्ष संदर्भन कशाला म्हणतात, वृक्षारोपण आणि त्याचा फायदा काय हे समजावून सांगणाऱ्या नाटिका ज्या आहेत, शिक्षण म्हणजे काय, शिक्षणावर भाष्य, शेतकरी म्हणजे काय, त्याच्या आत्महत्येवर भाष्य केलेलं आहे. त्यामुळे आदरणीय दादांनी सांगितलं की हे क्रिटिसाइज आहे की नाही, तर आम्ही भाष्य केलेलं आहे. आणि भाष्य करण्याचं काम कुणाचं आहे? सर्वसामान्य जनतेचं आहे. सरकार आमचं आहे. सरकारला आम्ही हा माध्यमातून सांगितलं पाहिजे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला वाशीमध्ये येऊन हा कार्यक्रम करण्याचा आणि त्याच्यातनं आम्हाला आमचा उद्देश साध्य झाला असं वाटतंय. खऱ्या अर्थाने जो मॅसेज आहे तो सरकारपर्यंत पोहोचलेला आहे आणि सरकारने याच्यावर काहीतरी चांगल्या प्रकारचं मंथन करावं आणि जो गरीब तबक्यातला जो कष्टकरी घटक आहे त्याच्याकडे विशेष लक्ष द्यावं. विशेष लक्ष म्हणजे वेगवेगळ्या योजना लादून होणार नाही, तर त्याच्या त्या लादलेल्या योजना त्या कशा कार्यान्वित झाल्या नाही, त्याचं कारण काय, ती कारण मीमांसा करावी, अशा प्रकारची अपेक्षाही या कार्यक्रमातून आमची आहे आणि ती फुलफिल होईल असं मला वाटतं.